नमस्कार, मी नित्यानंद भिसे, Hindusthan पोस्टमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्यासोबत आज स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारकाचे कार्याध्यक्ष Ranjit Savarkar आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. रणजित सर, वैश्विक Hindu राष्ट्र महोत्सव हे दुसरं वर्ष आहे आणि सलग दुसऱ्या वर्षी तुम्ही उपस्थित राहता. Hindu जागृत होत आहेत का आणि hindu rashtra हे तुम्ही किती अंतरावर पाहत आहात?
Hindu जागृत व्हायला सुरुवात झाली असं मी म्हणेन आणि हे Hindu जागृत होणं लवकरात लवकर व्हावं यासाठी अशा महोत्सवांची अत्यंत आवश्यकता आहे. आणि मला वाटतं हिंदूंनी जागृत होणं अत्यंत आवश्यक आहे. ते नाही झालं तर अल्पकाळात Hindu राष्ट्र निर्मिती सोडाच, पण अखंड पाकिस्तान डोक्यावर बसेल. त्यामुळे हिंदूंनी जागृत होणं ही काळाची गरज आहे.
या निवडणुकीमध्ये पंजाबमधून अमृतपाल खासदार म्हणून निवडून आले, जम्मूमधून रशीद म्हणून एक मुस्लिम जे काश्मीरी फुटीरवादी म्हणून आहेत ते खासदार निवडून आले आणि तिसरे Goa मधले फर्नांडिस, Goa ते म्हणून फर्नांडिस म्हणून आहेत, काँग्रेसचे खासदार आहेत, ते निवडून आले. हे तिघेही देशद्रोही विचारांचे आहेत. एक तर अमृतपाल हे पंजाब वेगळा करावा म्हणून आहे, रशीद काँग्रेस काश्मीर वेगळा करावा म्हणून बोलत आहेत आणि फर्नांडिस म्हणत आहेत की संविधान हे आम्हाला लागूच होत नाही, आमच्यावरती लादलं आहे. अशा पद्धतीचे खासदार आज संसदेत पोहोचलेले आहेत. तर या गंभीर विषयावरती आपण कसा प्रकाश टाकत आहात?
नाही, याच्यात घटनेत काही किरकोळच दुरुस्ती म्हणतो मी. आणि जो माणूस देशाचे संविधान मानत नाही, जो माणूस देशाची अखंडता मानत नाही, स्वायत्तता मानत नाही, त्याला निवडणुकीत उभं राहायचं काय, त्याला मतदान करायचा पण अधिकार काढून घेतला पाहिजे आणि यासाठी तातडीने याच्यात संशोधन केलं पाहिजे. हे अत्यंत गंभीर घटना आहे आणि मला हे अत्यंत दुःखदायक घटना आहे की एखादा माणूस तुरुंगात उभा आहे आणि तो एकही सव्वा एखादा निवडून येतो. याचा अर्थ देशद्रोही संकल्पना या देशामध्ये किती खोल रुजलेल्या आहेत. म्हणजे ज्या गुरु गोविंद सिंगांनी Hindu धर्माच्या रक्षणासाठी खालसा पंथाची निर्मिती केली, त्यांचे तथाकथित अनुयायी जेव्हा ही गोष्ट करतात तेव्हा ते गुरु गोविंद सिंगांचा अपमान करतायत हे निश्चित, आणि हे त्यांना कळत नाहीये. कारण एक झालेलं आहे की आज खालसा पंथावरही मोठ्या प्रमाणात ख्रिश्चनांचं अतिक्रमण झालंय. आज तिथे लाखो शीख आहेत की जे ख्रिश्चन झालेले आहेत, पण जे त्यांची नावं तशीच ते गुरुद्वारात पण जातात, पण त्यांनी ख्रिश्चन पंथ स्वीकारलेला आहे आणि अशांची संख्या वाढत चालली आणि त्यांनी ते सगळं खलिस्तानी आंदोलन टेकओव्हर केलेलं आहे. त्याला पाकिस्तानचा पाठिंबा आहे. त्याच पाकिस्तानचा पाठिंबा जम्मू काश्मीरमध्ये आहे. आणि जर Goa तला खासदार जर अशा विधानं करत असेल तर या Goa ची भूमीवर तर मी सांगतो की Goa च्या जनतेने त्याला धडा शिकवावा. आणि मला अजूनही वाटतं की इथे व इथले जे काही ख्रिश्चन लोक आहेत त्यांना माहिती आहे की आपले पूर्वज कोण होते, कसं जबरदस्तीने आपल्याला पाठवलं आहे, तर त्यांनी तरी निदान देशाबाह्य निष्ठा ठेवू नये. एखाद्याने जर या ओम प्रमाणपत्राकरता अप्लाय केलं तर आमच्या स्थानिक स्वयंसेवक त्याची माहिती खरी आहे का बघेल आणि तो जर आमच्या अटींच्या अधीन असेल तर त्याला हे ओम प्रमाणपत्र ऑनलाईन पाठवलं जाईल तत्काळ. त्याच्यामुळे याचा प्रसार लवकर होईल. याला वेळ लागेल, कारण एक लक्षात ठेवा, एखादी चळवळ पूर्ण पसरायला वेळ लागते. पण मला वाटतं की आज प्रत्येक हिंदूला आपल्या देशासाठी, आपल्या भवितव्यासाठी, आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी काहीतरी करायची इच्छा आहे आणि तो एकच गोष्ट प्रत्येक Hindu करू शकतो, ती म्हणजे माझ्या खिशातला पैसा कुठे जातोय हे तो बघू शकतो. आणि त्यांनी मला निश्चित वाटतं की ओम प्रमाणपत्राचा पर्याय मिळाला तर तो नुसतं दुकानच नाही तर ज्या उत्पादनांना ओम प्रमाणपत्र आमची द्यायची योजना आहे, Hindu धर्मानुसार बनलेली उत्पादनं, तो ती उत्पादनच विकत घेईल आणि या योगे हिंदूंचा पैसा हा देशद्रोह्यांच्या हातात जाणार नाही. आज जे मोठ्या प्रमाणात आज जो हलाल सर्टिफिकेटचा जो पासनं जे फी घेतात आणि वेगवेगळ्या रीतीने ते पैसा घेतात Hindu कंपन्यांपासून, त्या पैशाचा वापर आज अतिरेक्यांच्या कोर्टातल्या बचावाकरता केला जातो आणि असंख्य राष्ट्रघाती गोष्टींकरता केला जातो. हे प्रकार बंद होतील आणि राष्ट्र सुरक्षेसाठी अत्यंत महत्वाचं आहे. त्यामुळे राष्ट्राची सुरक्षा, तुमच्या समाजाची सुरक्षा आणि तुमच्या मुलांच्या भवितव्याची सुरक्षा यासाठी हिंदूंनी या प्रमाणपत्राला सहकार्य करावे आणि ही मोहीम यशस्वी करावी.